जिम मध्ये व्यायाम करत असताना हार्ट अटॅकने तीस वर्षीय पैलवानचा मृत्यू झाल्यामुळे कुस्ती मैदानात एक खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की विक्रम पारखी, वय वर्ष तीस, मृत झालेले पैलवानाचे नाव आहे. ते मोशी तालुक्यातील मान येथे राहतात. बुधवारी सकाळी मान येथे असलेल्या जिममध्ये व्यायाम करण्यासाठी गेले होते. तेथे व्यायाम करीत असताना त्यांना त्रास होऊ लागल्याने त्यांना तात्काळ पिंपरी चिंचवड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. धक्कादायक प्रकार म्हणजे विक्रम यांचा बारा डिसेंबर रोजी लग्न सोहळा असल्यामुळे घरात आनंदाचा वातावरण होता. अवघ्या आठ दिवसात लग्न असताना अचानक ही खबर आल्याने पारखी कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एका नामांकित कुमार महाराष्ट्र केसरी हरपला. त्याच्या मागे वडील माजी सैनिक शिवाजीराव पारखी, एक थोरला भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. पारखी यांनी गाजवलेले अनेक कुस्ती मैदाने. पारखी कुमार महाराष्ट्र किताब पटकावून मोशीतला तला मानाचा तुरा घेतला रवला होता. महाराष्ट्र केसरी तसेच आंतरराष्ट्रीय कुस्तीमध्ये प्रतिनिधी करत पदके मिळवली होती. अनेक कुस्ती गाजवत मानाचा गदा मिळवले होते. त्यांच्या निधनामुळे या मान गावावर, त्यांच्या परिवारावर व पंचक्रोशीतील शोककळा पसरली आहे. महाराष्ट्रातील कुस्ती पैलवान, वस्ताद व नागरिक या घटनेबद्दल हळहळ व्यक्त करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.